शनिवारी अमेरिकेत माजी राष्ट्राध्यक्ष Donald Trump यांच्या हत्येचा प्रयत्न केल्याची धक्कादायक घटना घडली. पण या आधी देखील आजी माजी राष्ट्राध्यक्ष इतकंच नाही तर या पदाच्या शर्यतीतील उमेदवारांना लक्ष्य केल्याच्या अनेक घटना अमेरिकेत घडल्यात. गेल्या काही दशकांमध्ये घडलेल्या अशाच काही घटना आपल्याला आज पाहायच्या आहेत. नमस्कार, मी अक्षरा चोरमारे आणि आपण पाहताय Lokmat. तर सुरुवातीलाच अमेरिकेचे 16वे अध्यक्ष अब्राहम लिंकन. 14 एप्रिल 1865ला अमेरिकेच्या गृहयुद्धाच्या काळात अध्यक्षपदी होते अब्राहम लिंकन. त्यांची हत्या तेव्हा करण्यात आली. वॉशिंग्टन DC इथल्या फोर्ड्स नाट्यगृहात our American kitchen या नावाचं विनोदी नाटक पाहायला लिंकन आपल्या पत्नीसोबत गेले होते. तेव्हा त्यांच्या गॅलरीत मागच्या बाजूला बसलेल्या जॉन विल्क्स बूथ नावाच्या अभिनेत्यानं लिंकन यांच्या कानामागून त्यांच्या डोक्यात गोळी झाडली. या घटनेनंतर दुसऱ्याच दिवशी सकाळी लिंकन यांचा मृत्यू झाला. कारण त्यानंतर 10-12 दिवसांनी 26 एप्रिल 1865ला पोलिसांकडून आरोपी बूथला गोळ्या घालून ठार करण्यात आलं. त्यांच्या हत्येच्या 9 महिन्यांआधी देखील अब्राहम लिंकन यांच्यावर हल्ला झालेला आणि त्यावेळी गोळी त्यांच्या टोपीतून आरपार गेली आणि ते वाचलेले, पण दुसऱ्या हल्ल्यात ते ठार झाले. यानंतरचं नाव जेम्स गारफिल्ड, अमेरिकेचे 20वे अध्यक्ष. 2 जुलै 1881ला न्यू इंग्लंडला जाणारी ट्रेन पकडण्यासाठी वॉशिंग्टनमधील रेल्वे स्थानकातून जात असतानाच राष्ट्राध्यक्ष जेम्स गारफिल्ड यांच्यावर चार्ल्स गुइटो या नावाच्या व्यक्तीनं गोळ्या झाडल्या. गंभीर जखमी झालेले गारफिल्ड यांचा 2.5 महिन्यानंतर मृत्यू झाला. जखमी झालेले अध्यक्ष व्हाईट हाऊसमध्ये अनेक आठवडे पडून होते, पण त्यांना न्यू जर्सीच्या किनाऱ्यावर नेल्यानंतर सप्टेंबर महिन्यात त्यांचं निधन झालं. 6 महिने त्यांनी पदभार सांभाळला होता. या प्रकरणात दोषी आढळलेल्या गुइटोला फाशीची शिक्षा झाली. यानंतरचं नाव 25वे अध्यक्ष विल्यम मॅकिनले. 6 सप्टेंबर 1901 मध्ये न्यूयॉर्कमध्ये बफेलो इथं भाषण केल्यानंतर जमलेल्या नागरिकांशी हात मिळवणी करत असतानाच राष्ट्राध्यक्ष विल्यम मॅकिनले यांच्यावर गोळीबार झाला. एका व्यक्तीनं त्यांच्या छातीवर पॉइंट ब्लँक रेंजवर 2 गोळ्या झाडल्या. मॅकिनले बरे होतील अशी अपेक्षा डॉक्टरांनी केलेली, पण गोळ्यांच्या जखमांमुळे गँग्रीन होऊन मॅकिनले यांचा मृत्यू झाला. लिओन नावाच्या बेरोजगार तरुणाकडून या प्रकरणी हत्येची कबुली देण्यात आली. त्याला खरं तर नंतर विजेच्या खुर्चीत बसून मृत्यूदंड देण्यात आला. अमेरिकेचे 32वे अध्यक्ष फ्रँकलिन डी रुझवेल्ट यांच्यावर फेब्रुवारी 1933 मध्ये गोळीबार झाला. नुकतेच अध्यक्षपदी निवड झालेले रुझवेल्ट मियामी इथं खुल्या मोटारीतून जात होते आणि तेव्हा हा गोळीबार झाला. सुदैवानं रुझवेल्ट यांना काही झालं नाही, मात्र त्यांच्याबरोबर असलेले शिकागोच्या महापौरांचा मात्र मृत्यू झाला. पुढचं नाव जॉन एफ केनेडी. 22 नोव्हेंबर 1963 मध्ये अमेरिकेचे 35वे अध्यक्ष जॉन एफ केनेडी या तरुण राष्ट्राध्यक्षांची 1963 मध्ये डॅलस शहरात हत्या झाली. खुल्या गाडीतून जात असताना त्यांच्यावर हल्ला झाला. अमेरिकेच्या इतिहासात केनेडी कधीच निवडणूक हरले नव्हते आणि तसंच अमेरिकेचे दुसरे सर्वात तरुण राष्ट्राध्यक्ष होण्याचा विक्रम त्यांच्या नावावर आहे. वयाच्या अवघ्या 43व्या वर्षी ते अमेरिकेचे 35वे राष्ट्राध्यक्ष झालेले.
त्यांच्यावर गोळी झाडणाऱ्या हल्लेखोर ओसवाल्डला पोलिसांनी अटक केली आणि त्याच्या अटकेच्या 2च दिवसानंतर केनेडी समर्थकानं आरोपी ओसवाल्डची हत्या केली. या घटनेनंतर खरं तर अवघ्या जगाला धक्का बसला, पण त्यांच्या हत्येचं खरं कारण कधीही समजू शकलं नाही. Robert F Kennedy. त्यानंतर 4 जून 1968 मध्ये जॉन एफ केनेडी यांचे धाकटे बंधू रॉबर्ट एफ केनेडी हे अध्यक्षपदाच्या निवडणुकीत डेमोक्रॅटिक पक्षाचे उमेदवार होते. पक्षाचा प्रचार सुरू असतानाच त्यांची हत्या झाली. 16 मार्च 1968 ला रॉबर्ट केनेडी यांनी डेमोक्रॅटिक राष्ट्राध्यक्ष पदासाठी उमेदवारी जाहीर केली. लॉस एंजल्स आणि कॅलिफोर्निया इथल्या अँबॅसेडर हॉटेलात त्या राज्यातील महत्वाची डेमोक्रॅटिक प्राथमिक फेरी जिंकल्याचा दावा केल्यानंतर लगेचच त्यांना गोळ्या घालण्यात आल्या. तेव्हा ते केवळ 42 वर्षांचे होते. सिरहान नामक आरोपीला या संदर्भात फाशीची शिक्षा सुनावण्यात आली, जी नंतर तुरुंगात जन्मठेपेत बदलण्यात आली. यानंतर अमेरिकेचे 38वे अध्यक्ष जेराल्ड फोर्ड यांच्यावर काही दिवसांच्या फरकानं 2 वेळा हल्ला करण्यात आला. 5 सप्टेंबर 1975 ला रुफॉल्ड फोर्ड हे कॅलिफोर्नियाच्या गव्हर्नर बैठकीला जात असताना लिनेट फ्रॉम या महिलेनं गर्दीत धक्काबुक्की करत पिस्तूल बाहेर काढलं आणि फोर्ड यांच्याकडे बोट दाखवून इशारा केला. गोळीबार झाला नसला तरी या प्रकरणात फ्रॉमला तुरुंगवासाची शिक्षा सुनावण्यात आली आणि त्याच नंतर काही दिवसात 22 सप्टेंबर 1975 ला सॅन फ्रान्सिस्कोमधील एका हॉटेल बाहेर सारा मूर या महिलेनं जेराल्ड फोर्ड यांच्या दिशेनं गोळी झाडली, मात्र ती चुकली. दुसरी गोळी झाडण्याआधीच तिला ताब्यात घेऊन तुरुंगवासाची शिक्षा ठोठावण्यात आली. या दोनही हल्ल्यात ते सुदैवानं बचावले. यानंतर अमेरिकेचे 40वे अध्यक्ष रोनाल्ड रेगन यांच्याविषयी 30 मार्च 1981 ला वॉशिंग्टन DC इथं भाषण संपल्यानंतर ताफ्याकडे जात असताना गर्दीत असलेल्या जॉन हिंकले या व्यक्तीकडून राष्ट्राध्यक्ष रोनाल्ड रेगन यांच्यावर गोळीबार करण्यात आला. त्यात रेगन बचावले. या आरोपीनं आपण प्रसिद्ध अभिनेत्री जॉडी फोस्टर हिला इम्प्रेस करण्यासाठी हा हल्ला केला असं म्हटलं. यानंतरचं महत्वाचं नाव अमेरिकेचे 43वे अध्यक्ष जॉर्ज डब्ल्यू बुश. 2005 मध्ये जॉर्जियाच्या अध्यक्षांसोबत ते एका सभेत जॉर्ज बुश हे सहभागी झाले होते आणि त्यावेळी त्यांच्यावर हात बॉम्ब फेकण्यात आला. मात्र हा बॉम्ब न फुटल्यानं बुश आणि इतर जण बचावले. आणि आता अमेरिकेच्या अध्यक्षपदाच्या निवडणुकीच्या शर्यतीत आघाडीवर असलेले माजी अध्यक्ष Donald Trump यांच्यावर शनिवारी 13 जुलैच्या प्रचारादरम्यान गोळीबाराची धक्कादायक घटना घडली. हल्लेखोर खरं तर त्यांचाच समर्थक होता. हल्ल्यात ट्रम्प यांच्या कानाला गोळी चाटून गेल्यानं ते थोडक्यात वाचले. ट्रम्प यांच्यावरच्या हल्ल्यानं महासत्ता अमेरिकेसह जगभरात खळबळ माजली आहे. हल्लेखोराला सुरक्षा रक्षकांनी ठार केलंय. तर यावर अमेरिकेचे अध्यक्ष जो बायडन यांनी देखील प्रतिक्रिया दिली आहे. अशा प्रकारच्या हिंसाचाराला अमेरिकेत स्थान नाही, हे घृणास्पद आहे. देशाला एकसंध ठेवण्याची गरज का आहे हे याचवरून दिसून येत आहे आणि त्याकडे आपण दुर्लक्ष करू शकत नाही असं बायडन म्हणाले. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतंय कमेंट करून नक्की सांगा आणि Lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.